सारखा पाठीमागं थोडं थोडं.
सुटला आठ सुटला. भव्य दिव्य असा रायफल ग्रुप तिडी आयोजित भव्य दिव्य असं मैदान. एक बाद झाला, दुसरा बाद झाला. किती जण सरळ पळतायत, किती जणांच्या लढत चालू आहे. पंच आपण लक्ष द्या. एकटा सरळ पळतोय, अतिशय सुंदर आणि नाचत आला ड्रायव्हर, अतिशय सुंदर. हलगीवाली अहो मधी वाजवू नका, बैल बिल बुजल, पन्नास वेळा सांगितलंय तुम्हाला.
भाऊसाहेब गाडी बाहेर निघल्याच्या नंतर वाजव, मध्ये वाजू नको.
इथं आल्यावर आम्ही सांगतो, तुम्ही इथं बसा.
इकडे
गड क्रमांक आठ चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक आठ चा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पलीकडे रौफ सरपंच हरण्या ग्रुप तळेगाव, रईस पठाण सोन्या ग्रुप मंजरपूर, हरण्या आणि संग्राम या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. वळवा चला गड क्रमांक या मैदानातील नऊ वळवायचा आहे.
स्क्रीन समोरचे उठा बरं दोन मिनिटं, कोणी थांबू नका इथं, चला लगेच, कृपया इथं कोणी थांबू नका, तिकडे दिसत.